हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या आजच्या लेक्चर्समध्ये आपण शैक्षणिक बाबींवरील चालू घडामोडी हा घटक अभ्यासणार आहोत. जानेवारी दोन हजार तेवीसपासून ते आत्तापर्यंतच्या ज्या काही शैक्षणिक घडामोडी आहेत या आपण मालिकेमध्ये भाग वाईज पाहणार आहोत. ठीक आहे, तर जास्तीत जास्त तुमचे पंधरा मिनिट या ठिकाणी जाणार आहेत आणि दररोज सकाळी सहा वाजता या चालू घडामोडीविषयी तुम्हाला माहिती पर क्वेश्चन म्हणजेच महत्त्वाचे प्रश्न स्पष्टीकरणासहित तुमच्या तुम्हाला मिळणार आहेत, जेणेकरून दहा जरी क्वेश्चन्स आपण त्या ठिकाणी घेतले तरी तुमचे near about twenty to twenty five क्वेश्चन्सचा सराव त्यामध्ये होणार आहे. नोट डाऊन करून घ्यायचे आहेत काही महत्त्वाचे मुद्दे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑल बेल नोटिफिकेशनवर ऑन हे करायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ हे तुम्हाला इनबॉक्समध्ये पडून डेली करंट अफेअर्सच्या न्यूज मिळतील. आता यामध्ये फर्स्ट क्वेश्चनकडे आपण जाणार आहोत. नन्हे कदम हा उपक्रम कोणाकरिता राबविण्यात आलेला आहे? यामध्ये खाली पर्याय दिलेले आहेत. नन्हे कदम हा जो उपक्रम आहे हा राज्यातील महिला कैद्यांच्या मुलांसाठी उपक्रम राबविण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये ऑर्थर रोड परिसरामध्ये भायखळा हे एक जेल आहे. या जेलमध्ये ज्या महिला कैदी आहेत यांच्या मुलांकरिता या ठिकाणी नन्हे कदम हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. माहितीस्तव आणखीन थोडक्यात जास्त माहिती म्हटलं यामध्ये नोट डाऊन करून घेण्याची काय असेल तर ती पहा. हा फक्त महिला कैद्यांसाठीच नाही आहे, ओके, महिला कैद्यांच्या मुलांसाठीच नाही आहे, तर त्या ठिकाणी महि ज्या कारागृहामध्ये जे काम करणारे का कार्य कारागृहातील अधिकारी आहेत तसेच कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी देखील त्या ठिकाणी पाळणा घरांची सोय यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. अंगणवाडी आणि हिरकणी कक्ष देखील या नन्हे उपक्रमाअंतर्गत त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहेत, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आपण सेकंड नंबर आहे. सेकंड नंबरकडे आता सेकंड क्वेश्चनकडे जाऊया. कारागृहातील महिलांच्या मुलांसाठी शिक्षण देणारा नन्हे कदम उपक्रम राबविणारे महाराष्ट्र कितवे राज्य आहे? तर यामध्ये महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे मित्रांनो. या ठिकाणी येरवडा असेल, मुंबई असेल आणि अकोला असेल हे महाराष्ट्रामध्ये महिला कारागृह आहेत. या महिला कारागृहामधील जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण हे बाहेरील वातावरणाशी सुसंगत असावं, भविष्यात भविष्य त्यांचं उत्तम घडावं याकरिता नन्हे कदम हा उपक्रम महाराष्ट्रातील पहिलं राज्य आहे देशामधलं असं. आणि हा I C D S म्हणजेच आपल्या एकात्मिक बालविकास कार्यक्रमाअंतर्गत महिला सेविका असतील किंवा मदतनीसांची नियुक्ती देखील असेल तर यामध्ये करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट हे या ठिकाणी आपला आन्सर असणार आहे. थर्ड क्वेश्चनकडे आपण जाऊया. कोणत्या सामाजिक संस्थेच्या सहकार्यातून नन्हे कदम बालवाडी व हिरकणी कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे? तर सामाजिक संस्था आहे जी राज्य कारागृह विभागाकडून त्यांच्या मदतीने त्यांना एक सामाजिक संस्था जी मदत करत आहे या उपक्रमासाठी बालवाडी आणि हिरकणी कक्षांच्या स्थापनेकरिता, ती आहे अंगण. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. मुंबई दूरदर्शनचे पहिले वृत्तनिवेदक कोण होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नामधून तुमचे चार क्वेश्चन्स तयार होणार आहेत. मी पूर्वीही सांगितलं होतं की दहा क्वेश्चन्समधून कमीत कमी तुमचे वीस ते पंचवीस क्वेश्चन्सचा सराव होणार आहे. तर महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं देखील आहे. ठीक आहे, आणि आवडला असेल तर लाईक देखील करायचं आहे. ओके, चला तर यामध्ये ऑप्शन आहेत डॉक्टर विश्वास मेहेंदळे, नीलमणी फुंकन, डॉक्टर प्रभाकर मांडे आणि देवी प्रसाद खरवंडीकर. तर या ठिकाणी मुंबई दूरदर्शनचे पहिले वृत्तनिवेदक विश्वास मेहेंदळे आहे, डॉक्टर विश्वास मेहेंदळे. ओके, आता नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी यांचा मृत्यू झालेला आहे. मराठी बातम्या दिल्लीवरून सांगण्याचा सर्वात पहिला मान देखील विश्वास मेहेंदळे यांचा यांचाच आहे. आणि खास करून मराठी दूरदर्शनचे पहिले वृत्तनिवेदक बातम्या सांगणारे डॉक्टर विश्वास मेहेंदळे हे होते. यांना पूर्ण महाराष्ट्र हे बातमी मराठी बातमीदार म्हणून ओळखत होते दूरदर्शनवरील. तर यांचं निधन देखील नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी झालेलं आहे. आता दिल्लीवरून सुद्धा त्यांनी मराठी बातम्या सर्वात प्रथम देण्याचे कार्य केलेलं आहे. आता नीलमणी फुंकन हे कोण आहेत? तर नीलमणी फुंकन यांनी कोबिता कविता संग्रह जो आहे हा त्यांचा प्रसिद्ध झालेला आहे. एकोणावीसशे नव्वदमध्ये पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळालेला आहे आणि छप्पन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार देखील दोन हजार एकवीसमध्ये त्यांना मिळालेला आहे. आणि तसेच साहित्य अकादमी पुरस्कार देखील नीलमणी फुंकन यांना मिळालेला आहे. साहित्य क्षेत्रातील एक या ठिकाणी व्यक्तिमत्व आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. यावरतीही महत्त्वाच्या नोट तुम्ही लिहायच्या आहेत. डॉक्टर प्रभाकर मांडे दोन हजार तेवीस साली म्हणजेच पद्मश्री त्यांना मिळालेला आहे. लोकसाहित्य परिषदेची स्थापना देखील त्यांनी केलेली होती आणि मराठवाडा साहित्य संमेलन दोन हजार सातमध्ये जे झालेलं होतं त्यांचे अध्यक्ष देखील डॉक्टर प्रभाकर मांडे हे होते. वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी यांचा देखील मृत्यू झालेला आहे. यामध्ये चौथा ऑप्शन जो देण्यात आलेला होता डॉक्टर देवीप्रसाद खरवंडीकर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती म्हटलं तर संगीततज्ज्ञ पंडित होते आणि महामहोपाध्याय, संगीततज्ज्ञ पंडित महामहोपाध्याय असं आपण त्यांना ओळखू शकतो. आणि खास करून यांच्या संबंधित एक नाव संस्कृत त्रैमासिक लक्षात ठेवा, ते आहे गुंजारव. ठीक आहे, यांचं देखील सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये निधन झालेलं आहे. चार व्यक्तींची माहिती आपण या ठिकाणी या क्वेश्चन्समध्ये घेतलेली आहे, तुम्ही ती नोट डाऊन करून घ्यायची आहे. आपल्याला आपल्या चालू घडामोडीच्या ज्ञानामध्ये नक्कीच त्यातून भर पडेल. पुढचा क्वेश्चन आहे, विविध अभ्यासक्रमातील इंग्रजी भाषेतील प्रत्येक पुस्तकाचा मराठीत अनुवाद करण्यासाठी उच्च शिक्षण विभागाचा जो एम ओ यू असतो, एम ओ यू म्हणजेच सामंजस्य करार असतो, तो कोणासोबत झालेला आहे? I I T Kharagpur, I I T Mumbai, I I T Nagpur आणि I I T Bangalore. Video pause करून तुम्ही सुद्धा आन्सर काढायचे. मित्रांनो, या ठिकाणी जो अभ्यासक्रम हायर एज्युकेशनचा आहे तो इंग्रजी माध्यमातून होता. आता मराठी माध्यमातून सुद्धा बऱ्याच विद्यापीठामध्ये मराठीतून तो अभ्यास सुरू करण्याचं सुरू एक धोरण घेण्यात आलेलं आहे. त्यामध्ये I I T Mumbai यांचा एक एम ओ यू या उच्च शिक्षण विभागासोबत झालेला आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत, मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा केव्हा साजरा केला जातो? मराठी भाषा पंधरवाडा जो आहे हा चौदा तो अठरा जानेवारी दरवर्षी साजरा केला जातो. मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर व्हावा याकरिता मराठी भाषेचे संवर्धन व्हावे याच हेतूने मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला संविधान साक्षर जिल्हा म्हणून कोणता आहे किंवा कोणता ओळखला जातो, हे या ठिकाणी क्वेश्चन घेतलेला आहे. यामध्ये कोल्लम, चामोली, रायगड आणि सिंधुदुर्ग. मित्रांनो, जिल्हा पहिला संविधान साक्षर, संविधानाच्या बाबतीमध्ये साक्षर जिल्हा म्हणून भारतातला पहिला असा ओळखलेला जिल्हा जो आहे हा केरळ राज्यामधील कोलम जिल्हा आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट या ठिकाणी आपला आन्सर आहे. ओके, आता त्यानंतर आपण या ठिकाणी दुसरा दुसरी गोष्ट बघूया, पुढचा क्वेश्चन बघूया. जागतिक हिंदी संमेलन दोन हजार तेवीस कोठे पार पडले? पिंपरी, वरळी, फिजी, नागपूर. जागतिक म्हटलं की तुम्हाला ऑप्शनमधून तुम्ही गेस काढला असेल, फिजी या ठिकाणी ते झालेलं आहे. आता फिजीमध्ये बारावे जागतिक हिंदी संमेलन पार पडत आहे बरं का. यापूर्वी अकरा संमेलनं झालेली आहेत, त्यामध्ये पहिलं जागतिक हिंदी संमेलन जे आहे हे आपल्या भारतामध्ये नागपूर या ठिकाणी एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये पार पडलेलं आहे. आता या ठिकाणी जे ऑप्शन्स दिलेले आहेत, पिंपरी असेल, वरळी असेल, याबद्दलही माहिती सांगतो, कारण या ऑप्शन्समध्ये नागपूरविषयी माहिती घेतली. पहिलं जागतिक हिंदी संमेलन फिजी बारावे पंधरा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये फिजी या देशामध्ये पार पडलेला आहे. पारंपरिक ज्ञानापासून कृत्रिम बुद्धिमत्तेपर्यंत अशा पद्धतीचा एक त्याचा मोटो हा जागतिक हिंदी संमेलनाचा होता. आता पिंपरी पुणे या ठिकाणी काय, तर या ठिकाणी अठरावे भरलेलं, अठरावे जे हिंदीचा प्रचार वगैरे करणारं जे संमेलन आहे त्याबद्दल आपण पुढचं क्वेश्चन बघणारच आहोत. वरळी या ठिकाणी विश्व मराठी संमेलन, पहिलं विश्व मराठी संमेलन पार पडलेलं आहे. हे हे देखील आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता पुढे पुढच्या क्वेश्चन्सकडे जाऊया आपण. पहिले विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे भरले? तर या ठिकाणी प्रश्न तुम्हाला या अगोदरच्या क्वेश्चन्समध्ये आलेला आहे, तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पिंपरी, पुणे, नागपूर आणि वरळी. तुम्हाला याचा अंदाज आलाच असेल. क्वेश्चनचा आन्सर आहे वरळी. दर दोन वर्षांनी पहिले विश्व मराठी साहित्य संमेलन होणार आहे. या पहिले जे विश्व मराठी साहित्य संमेलन झालेलं आहे हे मुंबई वरळी येथे झालेलं आहे. घोषवाक्य याचं मराठी तितुका मेळवावा हे आहे. चार ते सहा जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये हे पार पडलेलं आहे. आणि याचा खास उद्देश काय आहे तर मराठी भाषा संवर्धन करणे आणि ती जगभर प्रसारित करणे हे आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. सत्त्याण्णववे अखिल भारतीय मराठा साहित्य संमेलन, म्हणजे एक सत्त्याण्णववे जे अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे, मराठी साहित्य संमेलन सॉरी, दोन हजार चोवीस कोठे पार पडलेलं आहे? वर्धा, नाशिक, उदगीर, अमन अमळनेर. तर मित्रांनो या ठिकाणी देखील आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे नोट करायचे आहेत. वर्धा या ठिकाणी शहाण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलेले आहे, दोन हजार तेवीसमध्ये झालं ते. आता दोन हजार बावीसमधले उदगीर या ठिकाणी झाले पंच्याण्णववे, नाशिक येथे झालं चौऱ्याण्णववे आणि अंमळनेर येथे सत्त्याण्णववे दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. आणि याचे अध्यक्ष जे आहेत हे कोण आहेत याचा आन्सर मात्र तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि सरावासाठी देखील एक क्वेश्चन आहे, तो देखील त्याचा देखील आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे, जेणेकरून मीच फक्त सांगतोय असं न होता तुम्ही देखील त्या ठिकाणी काही क्वेश्चन्सचे आन्सर किंवा अधिकचा एखादा क्वेश्चन्स कमेंटमध्ये मेन्शन करू शकता, त्याचा आन्सर त्या ठिकाणी ऑप्शन्समध्ये देऊ शकता. आणि याच्या व्हिडिओमध्ये जर एखादं सजेशन असेल तर ते सजेशनसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. दररोज आपण अशाच दहा क्वेश्चन्सचा कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला व्हिडिओतून फायदा व्हावा यासाठी शैक्षणिक बाबीवरील चालू घडामोडी घेऊन येणार आहोत. सरावासाठी तुमच्यासाठी हा क्वेश्चन असणार आहे. जय जय महाराष्ट्र माझा गीताला राज्यगीताचा दर्जा केव्हा मिळाला? ऑप्शन्स खाली दिलेली आहेत. एक आता या ठिकाणी राजा निळकंठ बड बडे यांनी यांचं हे गीत दोन चरणाचं गीत महाराष्ट्र गीत राज्यगीत म्हणून स्वीकारलेलं आहे. गायक शाहीर साबळे आहेत. एक मिनिट चाळीस सेकंद किंवा शंभर ते एकशे पाच सेकंदामध्ये हे गीत आपल्याला गाण्यासाठी राज्यगीत म्हणून आलेलं आहे. आणि याचा सुरुवात किंवा याचा प्रारंभ जो आहे या गीत गायनाचा राज्यगीताचा चंद्रपूरमधून प्रारंभ करण्यात आलेला आहे. सांस्कृतिक मंत्री आपले सुधीर मुनगंटीवार हे होते, तर त्यांच्यानुसार या ठिकाणी प्रथमतः चंद्रपुरामधून तो प्रारंभ करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी लाईक करायचं आहे आणि इतर स्पर्धकांपर्यंत देखील तो शेअर करायचा आहे. आणि जर आपला काही नवीन या ठिकाणी सजेशन असतील किंवा हे आणखीन यामध्ये काही अपडेट करता येईल का, तर ते आपण तुमच्या मेलवर मेल पाठवा किंवा तुमच्या कमेंटमधून तुम्ही सांगू शकता. तर या ठिकाणी आपण भेटू पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.